Good evening. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत लिंकमध्ये जी माहिती भरायची आहे त्यासाठी एक मार्गदर्शनपर व्हिडिओ मी पाठवत आहे. सदर व्हिडिओ पाहून सर्व विद्यार्थ्यांनी माहिती भरण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग माहिती कशी अपलोड करायची ते मी थोडक्यात सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं. हे पहा, www.mahacmletter.in या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील प्रमाणे स्क्रीन दिसेल. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर काही सूचना आपल्याला दिसतात पहा. तर खालील प्रत्येक बाबी पूर्णपणे अचूक व स्पष्टपणे नमूद करावे. तर बघा, याप्रमाणे पहिल्यांदा आहे भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे आपला मोबाईल नंबर. त्यानंतर कॅपचा दिलेल्या जागेत व्यवस्थित टाकायचा. विद्यार्थ्यांचं संपूर्ण नाव, आपल्या शाळेचं संपूर्ण नाव, त्यानंतर शाळेचा जिल्हा, तालुका निवडायचा. त्यानंतर शिक्षणाविषयी आपले घोषवाक्य 10 शब्दात तयार करायचे आणि मग ते अक्षरामध्ये पण लिहायचे, स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहायचे आणि त्याचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी, पालक व माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संदेशरूपी पत्रासमवेतचा फोटो आपल्याला सेल्फी अपलोड करायचा आहे. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांच्या समवेत सहभोजन करिता प्रत्येक जिल्ह्यातून निवड करताना सेल्फी व घोषवाक्य या दोन मुद्द्यांवरून मूल्यांकन केले जाणार आहे. त्यामुळे आपला सेल्फी आणि आपलं जे घोषवाक्य आहे ते जास्तीत जास्त चांगलं कसं असेल याचा प्रयत्न करायचा आहे. आणि माहिती भरून झाल्यानंतर आवश्यकता असल्यास तपासायची आणि त्यानंतर शेवटी सबमिट बटनावरती क्लिक करायचं. चला तर मग आपण सुरुवात करूया माहिती कशी भरायची. तर सुरुवातीला बघा, या पेजवरती रजिस्टर हे चिन्ह दिसते पहा इथं. तर ह्या रजिस्टर बटनावरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे 1 2 3 4 5 टॅब दिसत आहेत. तर त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा मोबाईल नंबर विचारते पहा. तर मी या ठिकाणी माझा मोबाईल नंबर टाकतोय, फक्त माहिती म्हणून टाकतोय. त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर म्हणजे आपला मोबाईल नंबर या ठिकाणी पुन्हा टाकायचा.
त्यानंतर खाली कॅपचा, कॅपचा म्हणजे वरती दिलेले जे अक्षर आणि अंक आहेत ते जसेच्या तसे टाकायचे. पहा, जर ते स्मॉल लेटरमध्ये असतील तर स्मॉलच टाकायचे आणि कॅपिटल असतील तर कॅपिटलच टाकायचे. तर आपण दिल्याप्रमाणे कॅपचा पूर्ण करून घेऊया. जर तुम्हाला कॅपचा कळून येत नसेल, समजत नसेल तर कॅपच्याच्या पुढे असे दोन बाणाचं चिन्ह आहे पहा, त्याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला कॅपचा बदलून मिळेल. कॅपचा बदलून आल्यानंतर मग आलेला नवीन कॅपचा त्या ठिकाणी टाकायचा आहे. तर बघा, कॅपचा आपल्याला बदलून भेटला. त्यानंतर आपण तो कॅपचा आता याच्यामध्ये टाकूया. CM 3 6 E आणि G. पहा, आपण जसेच्या तसे कॅपचा टाकलेला आहे. त्यानंतर कंटिन्यू हे जे लाल बटन आहे याच्यावर क्लिक करायचं. कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला पुढील 2 नंबरचं पेज ओपन होईल. 2 नंबरचं पेज ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी जी माहिती आहे तर ती अशाच पद्धतीने भरून घ्यायची. तर बघा, 2 नंबरच्या पेजवरती अशा प्रकारची माहिती येते पहा. तर इथं विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव, त्यानंतर शाळेचं नाव, त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडायचा इथून, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, त्यानंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी फक्त एक माहिती म्हणून XYZ शाळेचं नाव देखील XYZ ABC. तुम्ही इथं तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे, पूर्ण विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, तुमचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. त्यानंतर इथं आपलं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे पहा, जिल्हा, तर आपला जिल्हा आहे अहमदनगर. त्यानंतर तालुका बी इकडे निवडायचा आहे, तर तालुका तिथं येण्यासाठी थोडा वेळ लागेल, तोपर्यंत थांबायचं आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुका अपलोड होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, आपल्या इंटरनेटच्या स्पीडवरती ते अवलंबून असतं, त्यामुळं आपण थोडं थांबून घ्यायचं आहे. आल्यानंतर मग आपला तालुका पारनेर निवडायचा आहे. त्यानंतर शेवटी कंटिन्यू हे बटन दाबायचं आहे. कंटिन्यू बटन दाबल्यानंतर आपल्याला 3 नंबरचं पेज ओपन होणार आहे बा. 3 नंबरच्या पेजवरती काय आहे, तर आपण 3 नंबरच्या पेजवर आपल्याला सेल्फी अपलोड करायचा आहे. तर तो सेल्फी अपलोड कसा करायचा ते आता आपण पाहूया.
तर पहा, अशा प्रकारचं आपल्या हस्ताक्षरातील घोषवाक्य अपलोड करावे त्यांनी सांगितले पहा. तर जसं गुणवत्तापूर्ण शिक्षण निपुण भारताचे लक्षण असं ह्या मुलाने घोषवाक्य तयार केलं आहे आणि ते हातात पकडलं आहे आणि त्याचा सेल्फी घेतला आहे पहा. तर आपण देखील हेच न करता यासारखं वेगळं एखादं घोषवाक्य तयार करायचं आहे आणि मग त्याचा सेल्फी घ्यायचा आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये तो स्टोअर करायचा आहे. आणि त्यानंतर हे क्लोज बटन दाबायचं आहे. क्लोज बटन दाबल्यानंतर आपल्या समोर दिसतंय पहा विद्यार्थी घोषवाक्य छायाचित्र. तर या ठिकाणी अपलोड इमेज हे जे दिसतंय पहा लाल बटन, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तिथून क्लिक केल्यानंतर आपण इथं कॅमेऱ्यामध्ये पाहायचं आहे, सॉरी ब्राउजमध्ये पाहायचं आहे. ब्राउजमध्ये आपण जो सेल्फी घेतलेला आहे तर तो सेल्फी आपल्याला त्या ठिकाणी दिसतो आणि जो सेल्फी आपण घेतला तो सेल्फी या ठिकाणी निवडून त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे पहा. तर मी आता सेल्फी घेतलेला नाही आहे, फक्त मी तुम्हाला माहिती म्हणून एक फोटो अपलोड करून दाखवतोय. तर जो फोटो घेतला आहे तर तो फोटो आपण अपलोड केला. त्यानंतर आपण जे घोषवाक्य त्या कागदावरती लिहिलेलं आहे तेच घोषवाक्य खाली लिहायचे पहा. इथे घोषवाक्य नमूद करावे. मग तुम्ही जे घोषवाक्य लिहिलं असेल तेच घोषवाक्य या ठिकाणी लिहायचे. मी फक्त तुम्हाला माहिती म्हणून XYZ लिहिलं आहे. त्यानंतर खाली कंटिन्यूचं बटन आहे पहा, ते कंटिन्यूचं बटन दाबायचं आहे. आत्तापर्यंत आपले 3 पेज पूर्ण झालेत. आता आपल्याला चौथं पेज पूर्ण करायचं आहे. चौथ्या पेजवरती आपल्याला काय करायचं आहे तर आपण त्यानंतर तुम्हाला शाळेमध्ये दिलेलं जे संदेश आहे पहा, मुख्यमंत्री संदेश, त्या संदेशाचा जे कागद आहे तो कागद आपल्या हातात धरून तुम्ही तुमचे पालक म्हणजे तुमचे आई वडील असतील किंवा आजी आजोबा असतील तर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला सेल्फी घ्यायचा आहे पहा आणि तुमच्या हातामध्ये मुख्यमंत्र्यांचा संदेश ठेवायचा आहे पहा. या प्रकारचा विद्यार्थी पालक व माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा संदेश रूपी पत्रासमवेतचा सेल्फी अपलोड करायचा आहे पहा. तर असा सेल्फी घेऊन ठेवायचा आहे. त्यानंतर हे क्लोज बटन दाबायचे आणि पुन्हा एकदा अपलोडमध्ये जाऊन तुम्ही जो सेल्फी घेऊन ठेवला आहे तर तो सेल्फी निवडायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. आणि सेल्फी अपलोड झाल्यानंतर कंटिन्यू हे बटन दाबायचं आहे. कंटिन्यू बटन दाबल्यानंतर आपले चारही पेज पूर्ण होतील. तर शेवटच्या पेजवरती काय आहे तर आपण भरलेली आत्तापर्यंतची जी माहिती आहे, आपलं नाव, आपल्या शाळेचं नाव ते या शेवटच्या पत्रावरती येईल. तिथं आपल्याला प्रतिज्ञा द्यायची आहे पहा.
तर बघा, वाचन सवय प्रतिज्ञा. तर आपल्याला वाचनाची सवय लागावी म्हणून ही प्रतिज्ञा आहे. तर मी XYZ नाव लिहिल्यामुळं तिथं XYZ आलं आहे. तिथं तुम्ही तुमचं नाव लिहिल्यानंतर तुमचं नाव दिसणार आहे बा. तर हे सगळं झाल्यानंतर खाली बॅकच्या वरती बा, बॅक या शब्दाच्या वरती एक पांढरा चौकट दिसते पहा, पांढरी चौकट. तर त्या पांढऱ्या चौकटवरती क्लिक करायचं आहे. पांढऱ्या चौकटवरती क्लिक केल्यानंतर तिथं निळं चिन्ह दिसते पहा. तर ते चिन्ह आल्यानंतर सबमिट the pledge या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर मग आपल्याला "Congratulations, your application has been successfully submitted" असं आपल्याला मेसेज आला आहे पहा. तर अशा पद्धतीने आपण मुख्यमंत्री माझी शाळा याची माहिती अपलोड करायची आहे. अगदी सोपी आहे पहा. आपण अगदी एका मिनिटामध्ये ही माहिती अपलोड करू शकतो. फक्त महत्त्वाचं आहे की तुम्ही एक घोषवाक्य तयार करायचे आणि मुख्यमंत्र्याचा संदेश तुमच्याकडे आवश्यक आहे. जर नसेल तर तो तुमच्या मित्राकडून घ्यायचा आहे फोटो काढण्यापर्यंत. तोही नसेल तर तुम्ही त्याच्याकडून तुमच्या व्हॉट्सॲपवरती मागून घ्यायचा आहे आणि जवळ प्रिंट मारून त्याचा देखील तुम्ही सेल्फी काढू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही माहिती भरून आजच पूर्ण करा आणि पूर्ण झाल्यानंतर तुमचं स्क्रीनशॉट घ्यायचा. कॉंग्रॅच्युलेशन्स आल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन आपल्या वर्गाच्या ग्रुपवरती टाकायचा आहे. धन्यवाद.